हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो आपलं काय अजून झालं नाही बरं का जेवण, तर चहा पाणी झालेलं आहे मित्रांनो. चहा केलता मॅच, चहा केला पिलो चहा मित्रांनो. बसलो होतो आपलं घरात, एकलाच आहे बघा. स्वामींना उदबत्ती लावली होती सकाळी, पूजाही स्वामींची केली. तर झालं का मित्रांनो तुमचं चहा पाणी? आपलं तर झालेलं आहे चहा पाणी, जेवण काय केलं नाही मित्रांनो. तर जेवणाला बघू काय बनवायचं ते बघू, मग काहीतरी भात बीत बनवू आपण, कारण की अजून तिकडं भाऊ बहिणीनं सासरवाडीला गेलेलो तिकडं तर काय व्हिडिओ काढलाच नाही. कारण की विषय असा झाला की सासरवाडीला गेलतो म्हणल्यानंतर तिकडं काय रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे भाऊ बहिणीनं तिकडं काय व्हिडिओ काढलाच नाही. तर म्हणलं आज सकाळ सकाळ आपल्या भाऊ बहिणींना व्हिडिओ टाकावा. तर रात्री पण टाकणार होतो मित्रांनो व्हिडिओ, पर तिथं कसं झालं मोबाईलची चार्जिंगच नव्हती. मग आपल्या इथं आल्यानंतर उशीर झाला, त्यामुळे चार्जिंगला मोबाईल लावला होता. म्हणलं सकाळ सकाळ टाकावा, कारण की सणाचंच गेलतो मित्रांनो. कारण की जर वेळेस सण आपला घरीच असतो, पण ह्या वेळेस म्हणलं होते की या म्हणल्यानंतर गेलतो तिकडं. मग गेलतो म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं काय केलं, गेलो आम्ही तिकडं, कपडे बिपडे काय नेलेच नव्हते, अंगाचे कपड्यावर गेलतो. म्हणजे राहायचं काय तसंच नव्हतं डोक्यात आपल्या, माघारी यायचं होतं. मग तिकडं गेलतो म्हणल्यानंतर मग का अंगावर जेवढे कपडे होते तेवढेच आणि एक ड्रेस घेतला होता नवीन मित्रांनो. म्हणलं आपलं सणासुदीचा नगर नाट लावायला, कारण की सण नाही ते नाही तर म्हणलं नवं जुनं तरी काहीतरी आपलं करावं. तर मायरोला एक ड्रेस घेतला होता, मला एक ड्रेस घेतला होता, ती पण भाऊ बहिणी ड्रेस तिकडे ठेवून आलो. कारण की माझी तब्येत अशी रात्री बिघडल्यामुळं म्हणलं मग मी जातो गड्या घरी. आणि तब्येत पण बिघडली आणि परत त्याला ते महिलांचं जे भाऊ बहिणीनं होतं विषय, ते पन्नास महिलांचा गट, तर ते पैसे पडलं होतं त्यांचं खात्यावर चारशे चारशे रुपये, त्याची ती प्रिंट काढून बँकेतून द्यायची होती, इथं शाळेत जमा करायची होती. तर म्हणल्यानंतर मग ती पण आलो आणि सकाळ सकाळ ती पण काम करून दिलं त्यांचं, कारण की मॅडमचा फोन आलता या म्हणून, कारण की परत त्याला ती त्यात मग ती घेणार नाही ती प्रिंट अशी म्हणली. मग ती सकाळ सकाळ जाऊन तुम्हाला सांगतो प्रिंट ही काढली आणि मग ती मॅडमकडे देऊन आलो आपलं प्रिंट. कारण की कसं आहे, सरकारचं नियम नियमाप्रमाणेच वागावं लागतं भाऊ बहिणी, तिथं पण त्यांना पुढं पण कुठंतरी द्यावं लागत असेल, त्यासाठी हे केलं. राहिला विषय सणासुदीचा, आता त्या गोष्टीवर मी तुम्हाला बोलणार आहे. कारण की कसं आहे भाऊ बहिणींनो, जर वेळेस मी तर करतच होतो की सण साजरा समजा ही, पण आपणच सुखात नाही तर काय सणसूद करायचं आहे? हा, सुख पाहिजे, हसून खेळून पाहिजे, त्यावेळेसच सणसूद साजरा होत असतो भाऊ बहिणींनो. त्यामुळे म्हणलं आपलं चुकतंय म्हणल्यानंतर आपण कोणाला बोलायला पण नगन, काहीच नको, आपल्याला बोलायचं पण नाही भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं काय आपण कोणाला बोललो नाही किंवा काय नाही काय नाही. आणि रात्री तर मग इतकं भाऊ बहिणीनं वारं सुटलं होतं येताना, भरपूरच वारं हो, पण डोळं नेऊन सुजल्यात आहे बघा, तोंड जरा सोरामल्यासारखं झालंय, कारण की भरपूरच वारं होतं रात्री. वारं म्हणजे काय तुम्हाला सांगतो, नुसतं दुरळा पाऊस बी नाही काय नाही, पण नुसती वायटूळ होती. मग रात्री मला घरी यायला वाजल्या चांगल्या तुम्हाला सांगतो साडेनऊ पावणे दहा झाल्या. त्याच्यामुळे म्हणलं राहू दे आपलं आता भाऊ बहिणीला काय व्हिडिओ टाकत नाही, कारण की भाऊ बहीण आपली त्या दिवशी म्हणली असतील की व्हिडिओ राजभाऊचं दोन पडलं, पण त्यानंतर व्हिडिओच पडला नाही. तर असा विषय होता तिथं रेंजचा प्रॉब्लेम एकतर ते आहे तिकडं माळ रानात राहायला म्हणल्यानंतर तिकडं रेंजचा प्रॉब्लेम ही समजा आहे म्हणल्यानंतर मग तिथं काय. आणि दुसऱ्या चार्जरवर ही मोबाईल आपला चार्जिंग फुल होत नव्हता, आणि चार्जिंग झाला रातभर लावला तरी तुम्हाला सांगतो उतरून लगेच जायचा. हे आपला फास्ट चार्जर त्याचा आहे त्याचा ते मस्त मध्ये आपलं चार्जिंग होतं, मग चार्जिंग बी टिकून टिकून राहते. तर गेलतो तिकडं मस्त मध्ये असा सासरवाड्यात बी पोळ्याचा ही बेत ही बनवला होता. तर त्यातून बी तुम्हाला सांगतो दोन कमेंट अशा आल्या की काय बाहेरल्या नव्हत्या पण घरातल्याच होत्या भावा बहिणीनं. काय असेल ते भावा भावाचं आपलं वैर, त्याचा माझ्यावर काय असेल वैर ते मला काय माहीत नाही भावा बहिणीनं, कारण की ती प्रत्येक वेळेस येतोय माझ्या आयडीवर कमेंट करतोय, असा ठेंगा धावतोय खाली. असू दे, तुझ्यासाठी केलं म्हणून उपकाराची फेड म्हणून भावा बहिणीनं उपकाराचं आता करायचं नाही. का उपकार केलं का नाही की पुढला माणूस फेड लगेच असते या, त्याच्यामुळं उपकार करायचं नाही तर. कारण की दारा घराला शेण सुद्धा म्हणजे काय ते शेणाने सारवून वाटाही काढलेला नव्हता. परत त्याला तुम्हाला सांगतो गुढी उभारलेली नव्हती, कारण की प्रत्येक वेळेस मी उभारतोय म्हणल्यानंतर एक टाइम नाही होय यांना उभाराय आली गुढी. राहिला विषय सणासुदीचा पाठ देऊन जायचा, सण तर आम्ही करतोच की. आता बघताय तुम्ही सारखं सण करतोय का नाही करत ते, त्याला बी भरपूर असं हे करावं लागतंय सणासुदीला, समद्यांचाच हातभार लागतो.
सारखं डोक्याला टेन्शन आणि तकतक आणि हे म्हणल्या. त्यानंतर म्हणलं आपलं निवांत एक दोन दिवस राहावा, दोन चार दिवस. परत आज बी भाऊ बहिणीनं चाललो होतो मी, तर कोण कपडे ही बॅग ही तिथं ठेवली होती हाय अशी भरून. सकाळी उठलो, आंघोळ ही करून तुम्हाला सांगतो झाडून लोटून काढून परत त्याला चहा करून आपल्या हातानेच पिलो आणि चाललो होतो आज कपडे घेऊन. पण आपली योगिता ताई पण यायची म्हणल्यानंतर म्हणलं राहून द्या. मग योगिता म्हणली की मी येणार आहे आज म्हणल्यानंतर मायरोला घेऊन ये. तर बरं बरं म्हणलं बरं इथं घेऊन मायरोला, कारण की तिनं पण काहीतरी कापडं काय घेतलेलं आहे ते मायरोला वाटतं, त्याच्यामुळं मग मायरो तर त्याच्याशिवाय राहतच नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तशी आमची लय भाऊ भाऊ ज्याने दुश्मनी चालली आहे आता, कारण की त्याला आपण जी सांगतोय गोष्टी ती त्याला चुकीच्या वाटतात आहे. तर त्याच्या त्या पद्धतीनं कसं काय करायचं ते त्याचे ते ठरवल. शेवटी तुझ्या वस्तू आहे त्या कशा तू सांभाळायच्या कशा काय करायच्या ते तुझं तू बघ म्हणावं. फक्त मला आपण तर काय बोलतच नाही, पण आपल्याला आता बोलायचं पण नाही, इथून पुढं सांगायचं पण नाही, सांगितल्यावर मी चुकीचा होतो. त्याच्यामुळं समध्यांच्या आपलं डोक्यात बसण्यापेक्षा आपलं कुणाला नाही जर काय बोललं तर विषय जागेवर संपून जातोय मित्रांनो. जी तिच्या त्याच्या मार्गा मार्गाने ज्यावेळेस तुम्हाला सांगतो वेळ येईल काळ येईल त्यावेळेस त्यांना पण समजन ते सांगत होता हे काय आणि आपण ऐकत होतो का नव्हतो, त्यालाच आपण चुकीचं धरत होतो. तर जाऊ दे मरू दे, मी एक येडा झालो, येड्याच्या नादी नका लागू म्हणलं. आणि म्हणायचं पण नाही त्याचं काय, त्यांना येड्याच्या नादी आपलं कशाला लागायचं नाही, येडा आहे तर आपण येडच आहे, असू द्या. शहाण्याने तरी आपलं सुधरून राहावं एवढंच मला म्हणायचं आहे. फक्त आपलं शहाण्या सुरतेपणाने आपलं तुमचं तुम्ही वागा, माझा काय विषय सोडून द्या. मी तर माझा विषय सोडलेलाच आहे, मी माझ्या पद्धतीतच राहतो. कारण की काही जरी मी गोष्टी केल्या तरी ती माझी मला माहीत असते त्या, मी काय करतोय काय नाही, कुठलं चुकीचं आहे कुठलं बरोबर आहे. मग शेवट ज्याची त्याची मर्जी, सांगायचं काम आपलं आहे. कपडे ते नवीन घेतलेले सुद्धा भाऊ बहिणीने घेऊन आलो नाही मी तर तिकडं, हाय असे तिथं ठेवून आलो. कारण की महत्वाचे कागद ही द्यायचे होते म्हणल्यानंतर म्हणलं चला मग, आणि त्यांनी तिथं डिसलाईक मारू द्या, नाहीतर काय करायचं ते करतो. अजूनपर्यंत मी तर नाही बरं का कोणाच्या आयडीवर जाऊन असं केलं, कारण की आपल्या मनात एवढा मळच नाही, पुरस्कारच नाही बरं का. पण त्याचा लय मोठा राग आहे माझ्यावर. माझ्या येऊन आय डीवर कमेंट टाकायच्या, कमेंट ही करायच्या, असू दे बाबा, मग आमचं चुकलं या, आम्ही तुझ्यासाठी पळू पळू ज्या काय गोष्टी केलेल्या त्याचा नगवशीला आम्हाला, बरोबर आहे का नाही भावा बहिणीनं? आता तू हुशार झाला, कळीत झाला, सर्व तुला कळायला लागलं, त्याच्यामुळे तू बोलणारच की. लहानाचा मोठा बी तुला ल- स्वतःच झाला या, त्याला काय कोणाचं काय कष्ट केलं का नाहीच केलं ना. त्याच्यामुळं असू दे तुझी मनमानी तुझी तुझ्यापाशी बाबा, नग नाद करू माझा पण म्हणाव. माझी मला पडलंय लय पुढं, त्यातनंच मला सवड व्हायना तुझ्या नादी लागायचो का. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.